32 रोग फक्त पचन प्रक्रिया अयोग्य झाल्याने होतात. नित्याने आपण जे अन्न घेतो त्यामध्ये विविध प्रकारचे 24 मूलतत्व समावलेले असतात. असे संशोधन झाले आहे की यातील एक जरी मूलतत्व शरीरात कमी तर रोग होण्यास पोषक वातावरण समजले जाते. हे जमिनीत, वनस्पतीत, प्राणीमात्रात समान आढळतात. ही मूलतत्वे जे योग्य पचन झाल्यावर शरीरात शक्ती निर्माण होते. त्यासाठी oxygen, carbon dioxide, hydrogen, nitrogen या चारही वायूंचा योग्य प्रमाणात संचार झाल्यास त्याचा फायदा होतो. जसे उदाहरणार्थ proteins, oxygen, hydrogen, nitrogen, carbon. तर जलासाठी ऑक्सिजन आणि हायड्रोजन या वायूंची आवश्यकता असते. आणि हे जर व्यवस्थित क्रिया करायला लागले तर शरीरातील पचन प्रक्रिया व्यवस्थित होऊन प्राणशक्तीची निर्मिती होऊन शरीराचे भरणपोषण होते. यासाठी योगशास्त्रात वशिष्ठ प्राणायामाचे विशेष महत्त्व आहे. या प्राणायामाचे महत्त्व असे की श्वास पूर्णपणे नाभी परिसरात भरून डायफ्रामला सक्रिय करून फुफ्फुसाची क्षमता वाढवून शरीर क्षमतेत वाढ करण्याच्या प्रक्रियेला वशिष्ठ प्राणायाम म्हटले जाते. योगशास्त्रात नाभीला विशेष असे महत्त्व आहे. नाभी स्वस्थ स्थानावर असणे उत्तम आरोग्याचे लक्षण समजले जाते. ते या प्राणायामामुळे सहज शक्य होते. आता ही कशी करायची क्रिया त्याविषयी आता आपण समजून घेऊया. हा प्राणायाम करताना पाठीवर झोपून पाय जवळ घेऊन अथवा सरळ ठेवून केला जातो. या दोघांचे फायदे तसे भिन्न भिन्न आहेत. या प्रक्रियेत जाणीवपूर्वक श्वास पोटात फुग्यासारखा फुगवून सहन होईल पर्यंत कुंभक करत डायफ्रामला विशेष लक्ष देऊन श्वास फुफ्फुसात सक्रिय होत आहे अशा पद्धतीने श्वसनावर नियंत्रण करून या शब्दोपचार पद्धतीने शांतपणे श्वसनाचे रेचक करावे. या पद्धतीने नियमित सराव केल्यास अनेक असाध्य रोगावर नियंत्रण येऊन सुखी जीवनाचा मार्ग सुखकर होतो. जय श्रीराम.